की आपण सगळ्यांनी कार्यक्रम झाला, मी नंबर देतो आपल्या सगळ्यांचा biodata जो सरपंच मला पाठवणार आहे त्याच्याकडेच मी सगळे डॉक्युमेंट, कारण ह्यावेळेस कुंभामध्ये आपण पास मागितले ते कमी पडले तर आपण त्यांच्याकडून परवानगी घेतली की लाखोच्या घरामध्ये आम्ही पास स्वतः तयार करतो, फक्त तुम्ही सही द्यायचं काम करा, सही शिक्का, बरोबर ना. तर आपण सगळ्यांनी कुंभाला यावं, आपल्या गावाचं खूप छान व्यवस्थापन करावं. जसं घर आपण सजवतो तसं गावात येणाऱ्याला प्रत्येकाला स्वाभिमान वाटला पाहिजे. यातल्या बऱ्याच गावामध्ये मी आलेलो आहे काही कार्यक्रमानिमित्त, त्यास आपला परिचय नसेल, बरेच जण ओळखतात बी मला, कारण जीवनाच्या या घडीमध्ये आपण किती काम करावं हे आपण स्वतः ठरवायचं आहे. जर आपण थकलात तर याला उपयोग होणार नाही. याच पार्श्वभूमीवर मी दरवर्षीप्रमाणे या कार्यक्रमाला बाबासाहेब बोलावतात.